नमस्कार आपण पाहत आहे फास्ट न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत बातमी अजून आपल्या ले जिल्ह्यातला मला एखादा प्रतिनिधी दाखवा की ह्याच्या बाबतीत बोल मी वाशी जहाजात गेलो त्याच्यानंतर हि दो क्वेश्चन केला त्याच्यानंतर काय लोक गेले त्यांनी सोडवलं त्यांनी काय मागणी केली कंपनी मध्ये शेतकऱ्यामध्ये जी काय अग्रिमेंटच्या कॉप्या झाल्या ती अजून अजून बी दिले नाही पवनचक्की कंपनीकडून खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे त्या माणसाबद्दल तुम्ही काय प्रश्न विचारता मला प्रश्न विचारावे कुणाबद्दल विचारावे आज आरोप केलेला आहे त्यांनी खंडणी म्हणजे खंडणीचा गुन्हा माझ्यावरती दाखल केलेला आहे बरोबर का सर्वप्रथम मी आपल्या मार्फत खासदार महोदयांना सांगू इच्छितो की आपण जो केलेला माझ्यावरती आरोप आहे तो आरोप तुम्ही आधी मला सिद्ध करून दाखवायचा अन्यथा मी आपल्यावरती मानहानीचा दा, दावा दाखल करणार आहे आणि आपण आम्हाला म्हणजे मी बघितली त्यांची प्रेस कॉन्फरन्स त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे अरे खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे असं म्हणता तुमच्याकडे कुठला पुरावा नाही तुम्ही सिद्ध केलेलं नाही तुम्ही कुठल्या आधारे असं म्हणजे बदनामीचं षडयंत्र करता आणि किती आणखीन म्हणजे इथल्या तरुणांना शेतकऱ्यांना तुम्ही बदनाम करणार आहेत चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करून सगळ्या गोष्टी करणार आहेत आपण परवा पाहिलं माझा प्रश्न हा कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री महोदय यांच्याशी मी मांडत होतो यांनी मधीच मला अरेरावीची भाषा केली म्हणून तो वाद झालेला त्या ठिकाणी आणि पालकमंत्री महोदयांनी मिटिंग शांततेत करून तो विषय त्या ठिकाणी संपवला होता आणि त्याच्यानंतर आज त्यांनी परत एकदा चुकीच्या पद्धतीचा माझ्यावरती आरोप केलेला आणि हे मी फेटवून आहे आणि राहिली गोष्ट गुन्ह्याची तर ह्यांच्यावरती देखील किती गुन्हे दाखल आहेत हेही मला काढावं लागेल कारण हे म्हणतात ना मी शेतकऱ्यांच्या नाही मीही शेतकऱ्यांच्या बाजू नाही मी शेतकऱ्यांचेच प्रश्न हो हो त्या ठिकाणी मांडत होतो मी सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील संबंधित भागातले सर्व तरुण वर्ग असेल शेतकरी असतील मी यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो आणि त्यावेळेस यांची जी भाषा होती ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची होती त्यांनी ज्या पद्धतीने सरकारी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दमजाटी करतात त्या पद्धतीनं माझ्यावरती करायला गेले शेवटी मी एकनाथ भाई शिंदे साहेबांचा आहे मी अशी कुणाचीही आरेरावी सहन करणारा नाही आरेला कार्य म्हणणारा मी आहे त्यामुळं माझ्यावरती आरोप करताना खासदार हो महोदयांनी व्यवस्थित अभ्यास करून करावे एवढी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आणि ढोकीला हे गुन्ह्याचं बोलतात ढोकीला एका शेतकऱ्यांनी चिठ्ठीत नाव लिहून आत्महत्या केलेली यांच्या नावाची ते नाही का दिसत ते कुठे गेलं आणि गुन्ह्याचं कारता तुमच्यावर बी किती गुन्हे दाखल आहेत तुम्ही जो खंडणी हा शब्द माझ्या माझ्याबद्दल वापरला आजच्या तारखेत आजच्या वेळेपर्यंत माझ्यावरती खंडणीचा एकही कलम कुठला दाखल झालेला नाही आणि आता जर झाला तर हे ह्यांचे जे काय पडदेमागची टीम असेल त्यांच्यामार्फत हे दाखल करतील ह्यात विकली शंका मला सांगता येत नाही मी व्यक्त करता येत नाही ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज, न्यूज महाराष्ट्रला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत रहा फक्त, फक्त। फास्ट न्यूज, न्यूज महाराष्ट्र